किसी ने सच ही कहा है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात आपण सगळे? मी Sushma kokanchi Rani या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचंच मनापासून स्वागत करते. आजचा हा जो ब्लॉग आहे तो खूपच स्पेशल आहे. स्पेशल ह्यासाठी की हा जो ब्लॉग आहे आणि हा जो माझा प्रवास आहे तो प्रवास आहे जवळजवळ 4.5 तासाचा आणि ह्याचा किलोमीटर अंतर आहे, तो अंतर आहे जवळजवळ 23 किलोमीटर. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, न स्किप करता, आणि कसा आहे कॉमेंट्स करून नक्की सांगा. श्री गणेशाय नमः. नमस्कार. आज आपण चाललेलो आहोत गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी, म्हणजेच सिद्धिविनायक दर्शन करण्यासाठी मी चाललेले आहे आणि पायी चालत आहे. तर माझ्या घरापासून जो अंतर आहे तो 23 किलोमीटर आहे. रात्रीचे वाजलेले आहेत 11. मी छान आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन निघालेली आहे दर्शनासाठी. तर आजचा हा जो प्रवास आहे तो खूप म्हणजे मला वाटतं जवळजवळ 1.5 वर्षानंतर मी पुन्हा करत आहे. याच्या आधीसुद्धा मी खूपदा हा प्रवास केला होता, पण याच्या आधी मी कधी ब्लॉग बनवला नव्हता. सो म्हटलं चला आज आपण ब्लॉग बनवूया. आणि महत्त्वाचं म्हणजे एक सांगू का, ह्या महिन्यातला 11वा दिवस आणि 11 तारीख आणि मुळात मंगळवार असा हा जो त्रियोग आहे ना तो जुळून आलेला आहे. फारच अप्रतिम असा हा आजचा प्रवास आहे आणि एवढी चालण्याची सवय म्हणजे तुटलेली आहे.
पूर्वी मी चालायची, खूप जास्त मला चालायला आवडायचं किंवा रनिंग करायला, पण आता बराच ब्रेक गेल्यानंतर एवढं पुन्हा चालायचं म्हणजे माझ्यासाठी हा खूप मोठा आव्हानच होता खरं म्हणायचं झालं तर. कारण मी फक्त आणि फक्त असा विचार केलेलं की आपल्याला दर्शनाला जायचं आहे, पण पायी चालत जायचं आहे हे मी ठरवलं नव्हतं. मी म्हटलं होतं की आपण असं मध्यंतरी जाऊन दर्शन करून येऊ किंवा कधीही सकाळचं लवकर उठून जाऊ आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये दर्शन करून येऊ. पण मला म्हणजे पायी यात्रा करायला खूप आवडते खरं सांगायचं झालं तर. आणि ही पायी यात्रा आहे ती खूपच अप्रतिम अशी होती. पण मनामध्ये एकच निश्चय होतं की आपल्याला ही यात्रा पूर्ण करायची आहे आणि सतत देवाचं नामस्मरण मनामध्ये होतं. आणि खरं सांगू का, जेव्हा पण मी नामस्मरण थांबवायची ना तर मध्येच मला त्रास व्हायला लागायचा आणि म्हणजे पाय वगैरे दुखायला लागायचे किंवा माझी चालण्याची जी रनिंग आहे ती कमी व्हायची, स्लो व्हायची. आणि मध्यंतरी जी ही पायी चालायची रनिंग आहे ती म्हणजे मी न फास्ट चालता न स्लो चालता एकच मीडियम लेवलमध्ये ठेवून दिली होती, जेणेकरून की आपल्या बॉडीला काही त्रास नाही झाला पाहिजे. आणि एवढ्या रनिंगमध्ये मी फक्त आणि फक्त अर्धा लिटर पाणी प्यायला होता, तोही सिप सिप करून, म्हणजे थोडासा पाणी तोंडामध्ये घेऊन तो पाणी थोडा वेळ तोंडात ठेवून एक 10 एक सेकंद तोंडामध्ये ठेवून मग तो पाणी प्यायचा, जेणेकरून बॉडीमध्ये डिहायड्रेशन वाढणार नाही ह्याची काळजी घेतली होती. कारण की हा प्रवास मी एकटी करत होती आणि सोबतीला कोणीच नव्हतं, तर स्वतःचीही काळजी घेणं खूप गरजेचं होतं. ह्यासाठी मी काही गोष्टी इथे फॉलो केल्या होत्या. बरेचसे लोक सिद्धिविनायकला पायी चालत जातात, पण मी तुम्हाला एकच महत्त्वाचं सांगेन की मी जे हे साहस केलेलं आहे, तुम्ही सगळ्यांनी माझ्याकडे बघून प्रेरित व्हा, पण तुम्ही कधी असा प्रयत्न करू नका, कारण इथे खूप मन स्ट्रॉंग ठेवावं लागतं, हे तितकंच खरं आहे. आणि एवढ्या प्रवासामध्ये स्वतःची काळजी घेणंसुद्धा फार गरजेचं असतं, कारण तिथे आपल्याला सपोर्ट करायला कोणीच नसतं. तर तुम्ही कधीही कोणतं जर तुमच्या मनात विचार आला की हां आपण हे हे करावं, करून बघावं, तर प्लीज रिस्क घेण्याच्या आधी भरपूर सगळ्या आधी व्यवस्थित माहिती घ्या, त्याच्यानंतरच रिस्क घ्या, मी असं म्हणेन. कारण की बऱ्याचदा आहे ना, चालल्यानंतर तुम्ही जर जास्तच जेवलेले असलात तर उलट्यासुद्धा वॉमिटिंग व्हायला लागते. बऱ्याच लोकांना मी पाहिलेलं आहे. किंवा पाय एवढे सुजतात काही लोकांचे की त्यांना नंतर पुढे चालताच येत नाही. तर आपल्या बॉडीची स्थिती काय आहे ही आपल्याला माहीत असेल तरच तुम्ही ही रिस्क घ्या, नाहीतर घेऊ नका मी म्हणेन.
बरेच लोक चालत जातात, असं काही नाही आहे की मीच एकटी चालत जाते असं नाही आहे. पण प्रत्येकाची बॉडी लँग्वेज ही वेगळ्या पद्धतीने तयार झालेली असते किंवा प्रत्येकाला माहीत असतं की आपल्याला किती अंतर म्हणजे काही केल्याने काय त्रास होतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असतील ना तर काही हरकत नाही. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे सांगू का, आपण जेव्हा मुंबईमध्ये फिरत असतो ना, तुम्ही रात्रीचं फिरा किंवा दिवसाचं फिरा, इथे काहीच प्रॉब्लेम नाही आहे, मी तर असंच म्हणेन. आणि सतत माझ्या मनामध्ये नामस्मरण गणपती बाप्पाचं चालू होतं, अथर्वशीर्ष मी ऐकत होती. तर बऱ्याचदा मला असं काही अनुभव होत होते ना की ते अनुभव एवढे अप्रतिम आहेत की मी ते शेअर करण्यासाठी माझ्याकडे शब्दसुद्धा नाहीत. तुम्ही बघू शकता मी म्हणजे जवळजवळ 10-12 किलो अंतरमीटर चाललेली आहे, तरीसुद्धा माझा चेहरा फ्रेश आणि टवटवीत आहे. आणि तो अगदी लास्ट शेवटपर्यंत होता, अगदी घरी येईपर्यंत. त्याच्यानंतर मला बऱ्याच थोडासा त्रास झाला, म्हणजे साहजिक आहे, पायांना त्रास होणार आणि रात्रभर आपण जागरण केलेलं आहे, प्लस आपण एवढं मीटर चाललेलो आहोत, तर त्रास तर होतोच. असं काही नाही आहे की त्रास होत नाही, पण तो त्रास आहे ना तो आपण कोणत्या पद्धतीने फेस करतो आहे ह्याच्यावरती सर्वस्व डिपेंड आहे. तर आजचा हा जो प्रवास आहे तो फार अप्रतिम होता खरं सांगायचं झालं तर. आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये म्हणजे सकाळचे 3 वाजता, 3 सव्वा तीनला मंदिर ओपन होतो आणि त्या ब्रह्ममुहूर्तामध्ये गणपती बाप्पाचं जे रूप आहे ना ते फार अप्रतिम असतो. म्हणजे मला जी मनाला शांती मिळते ना ते बाप्पाचं रूप बघून, ती शब्दात सांगणं खूप अशक्य आहे. सो मला हा त्यांचा दर्शन करायला नेहमीच आवडतं. तर मी म्हटलं चला आपण आता पुन्हा एकदा प्रयत्न करून बघूया की आपल्यामध्ये ती कॅपॅसिटी आहे की नाही. की ह्याच्या आधी मी 1.5 वर्षापूर्वी मी गेली होती, तेव्हा मी 14 वेळा गेली होती, मला असं वाटते. हो, मी 14 वेळा गेली होती आणि त्याच्यानंतर येऊन मी गणेशपूजन केलं होतं घरी. तर आत्ता ही जी पायी यात्रा मी केलेली आहे तीसुद्धा त्याच भावनेने केलेली आहे की जेणेकरून मला बाप्पांचं छान दर्शन मिळेल आणि माझ्याकडून एक चांगली छान अशी भक्ती होईल. तिथे माझं मन आणि शरीर दोन्हीसुद्धा शुद्ध होतील. ह्या गोष्टीने मी ही यात्रा केलेली. हाच फक्त आणि फक्त भक्तीचा भाव आहे माझ्यासाठी तरी. हा माझा मी वैयक्तिक मत तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हा जो 4.5 तासाचा जो अंतर आहे ना तो मी तुम्हाला सांगत आहे 20 मिनटामध्ये. 20 मिनटंसुद्धा तुम्हाला खूप जास्त वाटतील ऐकण्यासाठी, व्हिडिओच्या बाबतीत सांगायचं झालं तर. पण खरं सांगू का, जेव्हा जो हा प्रवास आहे ना, तो प्रत्येक व्यक्ती जेव्हा करायला लागतो ना, तेव्हा त्याला अनुभव यायला लागतो की इथे आपल्याला चालताना काय त्रास होतो आहे किंवा आपण तिथपर्यंत पोचू शकतो की नाही. आपल्या मनाची जी व्यथा आहे ना, ती आपल्याला तेव्हा कळते जेव्हा तो प्रवास चालू होतो. तर खूप जेव्हा मन असं तुटल्यासारखं वाटायचं किंवा आता असं वाटते की नाही होऊ शकत, तर तेव्हा फक्त आणि फक्त गणपती बाप्पाचंच नामस्मरण असायचं मनामध्ये. आणि मला हेच एक प्रचिती म्हणजे हीच मिळायची की बाबा आज जो कोणाचा साथ आहे तो तुमचाच आहे. मी जरी एकटी असली तरी माझ्याबरोबर तुम्ही आहात ह्याची मला तुम्ही प्रत्येक वेळेला जाणीव करून देत आहात. आणि खरं सांगते, नंतर काय जी अशी पावलं पटापट उठायला लागली की मी विचार करणंही कठीण होतं. तर इथे मी एका ठिकाणी पाणी प्यायला बसली होती थोडा वेळ, कारण चालता चालताना पाणी पिणं हे योग्य वाटत नव्हतं, कारण बऱ्याचदा आपल्याला त्रासही होऊ शकतो किंवा वॉमिटही होऊ शकते. तर तिथे एक ठिकाणी चेअर होती आणि तिथे बसली होती मी, पाणी प्यायलं आणि निघाली. फार जास्त कुठे ब्रेक घेतला नाही. पाणी पिण्यापुरती 3 ते 4 मिनटं थांबायची, त्याच्यानंतर मग मी निघायची. तर असा हा आजचा मोठा प्रवास होता आणि तो तुम्हाला मी छोटा करून दाखवत आहे 20 मिनटामध्ये. म्हणजे 4.5 तासाचा प्रवास मी तुम्हाला दाखवत आहे 20 मिनटामध्ये, कारण तुम्हीही बघायला कंटाळणार आणि काय म्हणतो, शेवटी बघणं आणि प्रत्यक्षात प्रॅक्टिकली जे असतं ते अनुभव हे खूप वेगवेगळ्या आहेत दोन गोष्टी. ह्याच्यामध्ये जमीन अंतरचाच फरक आहे. आपण जेव्हा कोणती गोष्ट नवीन करायची ठरवतो ना, तेव्हा त्या गोष्टीमध्ये दोन्ही गोष्टी आपल्याला आपण अनुभवत असतो, नेगेटिव्ह गोष्टसुद्धा आणि पॉझिटिव्ह गोष्टसुद्धा. तर कधीकधी काय होतं, पॉझिटिव्ह गोष्टीचा प्रभाव असतो तो फार कमी असतो आपल्याकडे आणि नेगेटिव्ह गोष्टीचा प्रभाव हा खूप वाढत असतो आणि त्याच्यामुळे मनामध्ये भीती निर्माण होत असते आणि त्या भीतीपोटी आपण कोणतीही गोष्ट करायची म्हणजे टाळू शकतो किंवा कारण ते अतिरिक्त विचार आपल्या मनावरती प्रभाव मिळत असतात आणि त्याच्यामुळे मग आपल्याबरोबर आपण जी गोष्ट करायची ठरवत असतो ती मग राहून जाते. तर म्हणूनच माणसाने हमेशा नेहमी पॉझिटिव्ह विचार ठेवले पाहिजेत. कितीही त्रास झाला तरीही आपल्याला स्वतःला हेच आपला सतत सांगत राहायचं आहे की सगळं काही ठीक होईल आणि ते ठीक मीच करेन. म्हणजे मग तुम्हाला एक नवीन ऊर्जा मिळते, मनामध्ये एक नवीन ऊर्जा तयार व्हायला लागते आणि तिथून आपला पुन्हा एक प्रवास सुंदर आणि छान चालू होतो. आता हा प्रवास आहे तो ज्यांनी केला असेल त्यांना माहीतच असेल की किती त्रास होतो किंवा किती कठीण आहे किंवा बरेचसे लोक माझ्यापेक्षाही जास्त अंतर किलोमीटरवरून चालत येतात पायी. मी तर मालाडवरून गेलेले आहे दादरला, पण बरेचसे लोक आहेत ते कांदिवली, बोरिवली, दहिसर ह्या ठिकाणावरूनही येतात. ह्यावेळेस तर मला कोणी असं व्यक्ती मिळालं नाही रोडमध्ये की ते मला सांगतील की आम्ही कुठून आहोत. पण याच्या आधी आम्हाला भेटले होते, त्यावेळेस मी त्यांना विचारलं होतं, त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं होतं. आणि बरेचसे लोक विदाऊट चप्पलसुद्धा ही पायी यात्रा करत असतात. तर विदाऊट चप्पल ही पायी यात्रा करणंसुद्धा इतकं सोपं नाही बरं. आणि चप्पल जरी पायामध्ये असेल तर ती चप्पल एकदम योग्यरित्या चप्पल हवी आहे. तुम्ही जर जास्त हिलची चप्पल घालून चाललात तरी तुमच्या पायांना त्रास होऊ शकतो. त्यापेक्षा मी तर तुम्हाला सजेस्ट करेन की शूजच छान आहेत. मग ती शूज कोणतेही असो, नॉर्मल असो किंवा कोणतेही, तेच कम्फर्ट आहेत. बाकी कोणतीही चप्पल किंवा सँडल वगैरे ह्या ठीक आहेत. आणि काही कोणाची काही मन्नत असेल तर ती लोकं विदाऊट चप्पल पायी यात्रा करत असतात. आणि मी एक पर्सनला पाहिलं, ते सुद्धा एकटेच होते, पण त्यांनी पायामध्ये चप्पल नव्हती घातली आणि हातात एक फक्त पाण्याची बॉटल होती आणि ते चालले होते. पण ते मला कालांतराने ते नंतर दिसले नाही. मला फक्त दोनदा दिसले ते आणि त्याच्यानंतर मला ते दिसले नाही. इवन मला मंदिरामध्येही कुठे दिसले नाही ते. तर माहीत नाही काय सीन होतं. मग ते गाडी करून निघून गेले की काय. बरेचसे लोकं असेही असतात की जर का काही त्रास व्हायला लागला की मग गाडी बुक करतात किंवा रिक्षा वगैरे आणि मग निघून जातात, असंही करतात. तर प्रत्येकाच्या मनावरती निर्भर करतं किंवा आपल्याला हे करायचंच आहे असं जर मनामध्ये तुम्ही निश्चय केलेला असेल तर तो पूर्ण करणं हे सुद्धा तितकंच गरजेचं असतं आणि तो पूर्ण करणंसुद्धा आपला मनच पूर्ण करत असतो. बाकी दुसरं तिसरं कोणीच करू शकत नाही. जेव्हा मनाला तुम्ही चालना द्याल की नाही मला हे करायचंच आहे, भले काहीही होऊ दे, आणि तिथे गणपती बाप्पाला साक्षी आपण ठेवू की बाबा आता हे तुला मी हे ठरवलेलं आहे, पण आता याच्यापुढे हे तुला करून घ्यायचं आहे माझ्याकडून, आणि जिथे मी कमजोर होईन तेव्हा तू मला साथ दे, म्हणजे ही यात्रा कशी संपूर्ण पूर्ण होईल याची तू काळजी घे. तर हा प्रवास आहे ना, खरं सांगते फार सुंदर होता, फार सुंदर होता. म्हणजे खरंच माझ्याकडे शब्द नाहीत. आणि तसं म्हणायला गेलं तर रात्रीचीसुद्धा मुंबई सेफ आहे. म्हणजे मी तुम्हाला उगाचच काही सांगत नाही आहे, मी जे अनुभवलेलं आहे ते सांगत आहे, पण ते मी अनुभवलेलं आहे, मी माझं वैयक्तिक मत सांगत आहे. प्रत्येकाचं वैयक्तिक मत हा वेगवेगळा असू शकतो, कारण माणूस घाबरला की सगळं काही संपलेलं असतं आणि तुम्ही जर घाबरत नसाल तर तो माणूस फार वेगळा असतो. तर बऱ्याच ठिकाणी बंदोबस्त होते, बऱ्याच ठिकाणी रोडची कामं चालू होती, तर सर्वत्र माणसं होतीच. पण बऱ्याचदा आपण घाबरतोही कुठे अंधार असला तरी. तर बऱ्याच ठिकाणी असंही होतं की अंधारही होते. बऱ्याच ठिकाणी असंही ठिकाणी होती की येता येताना मी जे पाहिलं ते आधीही पाहिलेलं आहे, मी ते शूट नाही केलेलं आहे. पण रोडवरती रिक्षा असतात पार्किंग केलेल्या, त्या रिक्षांमध्ये काही लोकं राहणारे आहेत. म्हणजेच त्यांचं ते घरसुद्धा आहे आणि त्यांचं ते रोजीरोटीसुद्धा आहे. म्हणजे ते रिक्षामध्येच राहून मुंबईमध्ये राहत आहेत. म्हणजे दिवसभर रिक्षा चालवायची आणि रात्री रिक्षामध्ये झोपायचं आणि सार्वजनिक ठिकाणी जे वॉशरूम आहेत ते यूज करून तिथे आंघोळ वगैरे फ्रेश होणं हे त्यांची दिनचर्या चालू असते अशा पद्धतीने. तर आता मी शिवाजी पार्कजवळ पोचलेले आहे आणि इथे महाराजांचं स्मारक आहे फार सुंदर, त्याचं दर्शन तुम्हाला घडवलेलं आहे. तिथेच बाजूला कालकाईचं मंदिर आहे छोटंसं आणि इकडे हे मैदान आहे खूप मोठं. इथे खूप सगळी मुलं खेळायला येतात. हे बघा राजांचं केवढं स्मारक सुंदर आहे, अप्रतिम असं. तर फारच इथलं जे वातावरण आहे एकदम नीरव शांतता होती इथे आणि एवढं आल्हाददायक वाटत होतं ना, काय सांगू तुम्हाला. खूपच ही प्रचिती फार अप्रतिम होती. कारण मी बऱ्याचदा पाहिलं आहे इथे खूप सगळे माणसं बसलेली असतात, जी लवकर आलेले असतात किंवा काही लोकं रात्री येऊनसुद्धा बसतात, इथे थांबतात. तर इथे कोणीच नव्हतं आणि एवढं छान वाटत होतं सकाळच्या वातावरणामध्ये. आता वाजलेले आहेत इथे 3:30 आणि मी इथे आहे. मला 4ला 10 मिनटं असताना मी मंदिरमध्ये पोचली आणि त्याच्यानंतर मग बाप्पांचं दर्शन झालं. दर्शनही फार अप्रतिम असं झालं. बाप्पांचं ते सुंदर रूप बघून सगळा थकवा निघून गेला आणि काय म्हणतो एक नवीन भक्तीची जी उम्मीद आहे ती फार म्हणजे काय बोलतो, एक जे अप्रत्यक्ष आपण ज्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत असतो ते प्रत्यक्षात आहे असं मला जाणवायला लागलं. कारण की हा जो प्रवास आहे ना एवढा सोपा नव्हता. खरं सांगायचं झालं तर सांगणं वेगळी गोष्ट आहे आणि प्रत्यक्षात करणं वेगळी गोष्ट आहे. तर हे आहे सिद्धिविनायक मंदिर. दर्शन वगैरे छान झाल्यानंतर मी इथून शेअरिंग टॅक्सी घेतली आणि स्टेशनला आली आणि ही मी प्रसाद घेतलेली आहे घरी. त्याच्यामध्ये लाडू असतात. शेअरिंगमध्ये काही मला लेडीज मिळाल्या, त्यांच्यासोबत मी दादर स्टेशनला आली आणि तिथून ट्रेन पकडून घरी आली. तर तुम्ही अजून बघू शकता माझ्या चेहऱ्यावरती जो फ्रेशनेस आहे तो अजून आहे तसाच आहे, बिलकुलही डगमगलेला नाही किंवा थकलेली मी वाटत नाही आहे. तर हा माझा सुवर्णमय प्रवास होता भक्तीचा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कॉमेंट्स करून नक्की सांगा. हा गजबजलेला दादर मार्केट, सकाळच्या साखर झोपेमध्ये आपण जेव्हा आपल्या घरी झोपलेला असतो ना, तेव्हा इथे खूप सगळे जी लोकं आहेत ते स्वतःच्या रोजीरोटीसाठी सकाळी उठून इथे काम करत असतात. आणि इथे तुम्हाला आल्यानंतर वाटणारच नाही की इथे सकाळचे 4:30 वाजलेले आहेत. तर हा असा आपला सुवर्णमय प्रवास झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट्स करून नक्की सांगा. ओम श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका कॉमेंट्स बॉक्समध्ये. आणि तुम्ही व्हिडिओ बघताय म्हणून मी बनवत आहे. So thank you so much everyone watching my videos. असेच भेटत राहा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.